मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्यातील विधानसभा निवडणुकीचे वेध सगळ्याच राजकीय पक्षांना लागलाय. राज्यात नव्हे तर देशात महाराष्ट्राच्या विधानसभेत कोण बाजी मारतं याची प्रचंड उत्सुकता लागून राहिली. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या जागा वाटपाच्या बैठकांचा जोर वाढलाय. त्यात आचारसंहिता पुढील काही दिवसातच लागल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. येत्या बारा ते पंधरा दिवसात विधानसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू होणार असल्याने निवडणूक ही वेळेतच म्हणजेच ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात म्हणजेच दिवाळीपूर्वी लागू होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे काही नेत्यांची खऱ्या अर्थानं दिवाळी साजरी होईल तर काहींचे दिवाळीपूर्वीच राजकीय दिवाळं निघेल एवढं नक्की. आचारसंहिता पंधरा दिवसात लागणार. गेल्यावेळी म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये अधिसूचना सत्तावीस सप्टेंबर रोजी जारी करण्यात आली होती आणि एकवीस ऑक्टोबर रोजी मतदान झाले होते, तर चोवीस ऑक्टोबर रोजी निकाल घोषित करण्यात आला होता. यावेळीही साधारण पंचवीस ते तीस सप्टेंबरच्या दरम्यान विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होणार असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलं. तर कदाचित निवडणूक एकाच टप्प्यात होईल असंही समजते. उद्घाटनाच्या तारखांची लगबग. राज्य सरकारकडूनही प्रशासकीय पातळीवर काही महत्त्वाकांक्षी प्रकल्प मार्गी लावण्याच्या कामाला जोर आला असून पूर्ण झालेल्या प्रकल्पाच्या घटनांच्या उद्घाटनाच्या तारखाही निश्चित करण्याची लगबग सुरू झाली आहे. महायुतीकडून चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले की महायुतीचे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के जागा वाटप निश्चित झालंय, तर महाविकास आघाडीकडून बाळासाहेब थोरात यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे पंचवीस जागांवर काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार आणि शिवसेना उबाठाचे मत एकमत झाल्याची माहिती माध्यमांना दिली.